शेतकरी मित्रांनो, आपण आज हळदीला 1.5 महिना पूर्ण झाला आहे लागवड करून आणि इथं आपण अशा प्रकारे इथं औषधी टाकलेली आहे आणि ते पूर्ण मिक्स झाल्यानंतर आपण पंपामध्ये ड्रिचिंगसाठी औषधी वापरायची आहे. तर त्यासाठी आपण इथं पंप अर्धे अर्धे भरलेले आहेत, बकेट टाकून पाणी. आणि त्याच्यानंतर आपण जे माप केलं होतं तर हे माप अशा प्रकारे आपण एक एक माप एका एका पंपामध्ये, म्हणजे हा जो मगा आहे डब्बा, या डब्याने एका पंपात एक डब्बा, अशा प्रकारे आपण इथं 40 डब्बे या शेतामध्ये जे आहे पूर्ण अशा प्रकारे माप केलेलं आहे. आणि आता औषधीने अर्धा पंप आपण इथं भरलेला आहे. अर्धा पंप भरल्यावर हे औषधी आपण इथं टाकलेली आहे आणि आता आपल्याला औषध टाकल्यानंतर पूर्ण पंप भरायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे अर्धा पंप आपण भरला आणि यात आता आपण औषधी दुसऱ्या पण पंपामध्ये टाकायचा आहे. हे बघा, आणि पलीकडच्या पंपामध्ये आपल्याला पाणी टाकणं पण चालू आहे. आणि या पंपामध्ये आता हे मग एक टाकला औषधीचा, म्हणजे पूर्ण मिक्स आहे औषधी. आणि आता याच्यात हे पूर्ण पाणी टाकून पंप भरायचा आहे आपल्याला. आणि जर पंपाने गॅस वगैरे धरला तर, कारण पावडर असल्यामुळे ते चाळणी बंद होते, त्यामुळे गॅस धरते, तर आपल्याला थोडीशी चाळणी वर करायची जेणेकरून गाळ आतमध्ये पडला नाही पाहिजे आणि चाळणी तेढी नाही झाली पाहिजे, सरळ झाली पाहिजे. चाळणीला उचलायचं आणि थोडंसं हातानं गाळ अटकलेला चाळणीतून फिरवायचा, जेणेकरून जो पावडर स्वरूपात असतो तो पावडर स्वरूपातला जे असतात बुरशीनाशक, कीटकनाशक, तर ते आपल्याला इथं चाळणीमध्ये अटकू नये. तर त्यासाठी अशा प्रकारे नियोजन करायचं आहे आपल्याला. आणि हे बघा, अशा प्रकारे चाळणीमध्ये हे असं गाळ अटकू शकतो. तर त्यासाठी आपल्याला थोडा हात त्याच्यामध्ये घालायचा आणि थोडं बोटाने ते थोडं चाळणीला घासायचा, जेणेकरून त्याच्यातून पूर्ण गाळ त्याचं पाणी होऊन खाली पडून जाते पाण्यामध्ये. आणि आपल्याला वारंवार थोडंसं ड्रिचिंग करताना थोडं लक्ष द्यायचं अशा प्रकारे, कारण खाली आपले नवजल काढल्यामुळं आपल्याला गाळ अटकण्याचा इथं काही प्रॉब्लेम येतच नाही. फक्त आपल्याला एवढंच नियोजन करायचं आहे, आपल्याला नोजल काढायचं आणि ड्रिचिंग करायची. अशा प्रकारे इथं नियोजन चालू आहे. आणि आपलं जे कीटकनाशक आहे तर कीटकनाशक आपण इथं द्रावण केलेलं आहे. हे बघा, यामध्ये आपल्याला मायक्रोन्यूट्रन्स आहे, त्याच्यानंतर बुरशीनाशक आहे, कीटकनाशक आहे, ह्युमिक ॲसिड आहे. अशा प्रकारे आपण इथं द्रावण तयार केलेलं आहे आणि आपलं पंप भरून आपल्याला चांगल्या प्रकारे इथं हळदीचं नियोजन करणं, ड्रिचिंग करणं चालू आहे.
काय करायचं ते आहे.